महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर, तृप्ती पुरेकर. राधानगरी महाविद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात. महिला आज प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर स्वतःला सिद्ध केलं आहे, असे प्रतिपादन स्वयंसिद्ध कार्यकर्त्या सौ तृप्ती श्रीकांत पुरेकर यांनी केले. राधानगरी महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त स्वयंसिद्ध संस्थेतर्फे आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
पुढे बोलताना सौ पुरेकर म्हणाल्या की, महिलांनी लघुउद्योग आणि इतर क्षेत्रात आपल्या क्षमतांचा विकास केला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राधानगरी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर VS Patil हे होते. प्राध्यापक डॉक्टर नितीन जर्डीकर यांनी जागतिक महिला दिनाचं महत्त्व विशद केलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक BK Patil, प्राध्यापक डॉक्टर ES Patil, प्राध्यापक मोकाशी, प्राध्यापक KS कुंभार, प्राध्यापक पटेल मॅडम, संग्रामसिंह पाटील, प्राध्यापक पार्टी, प्राध्यापक एकल, प्राध्यापक AM Kamble यांच्यासह विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेघा गुरव यांनी सूत्रसंचालन केलं. वर्षा गुरव यांनी प्रास्ताविक केले, तर आकांक्षा चौगले यांनी आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.